अलग सा पैटर्न है, डिजाइनर लुक होता है ना जिसको बोलते हैं, ये बैक साइड है।
हो, बॅक एंडला अशी डिझाईन आहे. छान वाटतं. ब्लाऊजची शिलाई वाढली आहे, पण ती का वाढली आहे ते पण मी आता त्यांना विचारणार आहे. ब्लाऊज पीसमुळे आपल्या पसंतीने आपण कस्टमाइज करून घेऊ शकतो. रात्रीसाठी असा आउटफिट पाहिजे तर तो इथे शिवून मिळेल आपल्याला. हुक पण आपण बघतोय ना, नॉर्मल जे रेडीमेड ब्लाऊज मध्ये येतात तसे नाही, हे सुंदर आहे पहा. नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva आज तुम्हाला घेऊन आलेली आहे दादर हिंदमाता येथे. आज एक आपण खास असा व्हिडिओ करतोय जिथे टेलर आहे, ते टेलर कशा प्रकारचे ब्लाऊज शिवतात, डिझाईन कशी असेल आणि ते महाग का आपल्याला हल्ली वाटतात ते आज आपण पाहणार आहोत. जस्ट मी आता आहे दादर हिंदमाता इथे, जवळच आहे दादर स्टेशन. कैलास लसीकडनं तुम्ही सरळ येत आहे तर तुम्हाला एक मी लँडमार्क सांगते, असो पलव हे शॉप आहे. ह्या असो पलवच्याच बाजूला ही गल्ली आहे, या गल्लीतनच आपल्याला सरळ जायचंय. ज्या शॉप मध्ये आपण खास व्हिडिओ करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. आपण ह्या शॉप पर्यंत पोहोचलो आहोत. माझ्या मागेच तुम्ही बघताय, ह्या शॉप मध्ये खास आपण व्हिडिओ करतोय. लेडीज फॅशन डिझायनर हे शॉप आहे. इथे आपल्याला चनिया चोली आणि छान असे ब्लाऊज शिवून मिळतील. कुठल्या पॅटर्न मध्ये, कुठल्या डिझाईन मध्ये असतील हे मी दाखवते. हा व्हिडिओ करण्याचं खास कारण हेच आहे की आपण जर रेडीमेड ब्लाऊज घेतो तर ते आपल्याला कधी फिटिंगला बसत नाही किंवा त्याचा कलर वगैरे उडून जातो. जर आपल्याकडे साडी असेल त्यामध्ये आपण जर ब्लाऊज शिवतोय तर त्यामध्ये आपल्याला कस्टमाइज करून मिळते. आणि यांच्याकडे स्टार्टिंग जी आहे ती सेवन फिफ्टी आहे. तर हेच मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. मंडेला हे क्लोज क्लोज राहील. जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि खाली डिस्प्ले आणि डिस्क्रिप्शन मध्ये मी पूर्ण डिटेल्स आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्ही डायरेक्ट दादरला शॉपिंगला येत आहे तर डायरेक्ट ह्या शॉपला येऊन तुम्ही तुमचा ब्लाऊजही शिवायला देऊ शकता. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मेरे दुकान का नाम है लेडीज फैशन टेलर। ये दादर में रंजीत स्टूडियो के अंदर है।
हा, किती वर्ष अजून आहे हे तुमचं शॉप?
ये यहाँ पे सात साल हो गया। इससे पहले पीछे की जो गली है ना वहाँ पे तीन साल तक था, अभी यहाँ पे सात साल हो गया।
हा, सात सात वर्ष झाले त्यांच्या शॉपला इथे.
लेटेस्ट पैटर्न है,
लेटेस्ट पॅटर्न not आहे
नॉट है, बैक में बो का ये पैटर्न दिया है यहाँ पे है।
आणि शॉर्ट स्लीव आहे आणि स्लीवला डिझाईन आहे, सुंदर आहे.
और ये स्लीवलेस में कुछ अलग सा पैटर्न है, डिजाइनर लुक होता है ना जिसको बोलते हैं, ये बैक साइड है।
हो, हम्म
ये जो अपना काट होता है ना हाथ का, वो काट को यहाँ पे यूज किया है।
हम्म
नॉर्मल ये अभी लग रहा है कुछ अलग सा है, जैसे नॉर्मल ब्लाउज में कैसे अपने यहाँ पे काट आ जाते हैं या हाथ में आ जाते हैं, तो ये नहीं करके ये काट यहाँ पे यूज किया है, बाकी पूरा प्लेन है।
अलग आहे. हा,
ये बैक का लुक है, ये फ्रंट का लुक है।
दादा, तुमच्याकडे आता जे ब्लाऊज आहे, साधे ब्लाऊज जे शिवायचे, त्यांची शिलाई काय?
आणि ते ते seven fifty
seven fifty starting आहे विथ अस्तर
स्टार्टिंग आहे. त्याच्यामध्ये अस्तर, पॅड आणि आतमध्ये फिनिशिंग बघा, काय पण हा सिलाई वगैरे नाही, फक्त पूरे कवर, जैसे कोट पे कवर होता है ना, ऐसा पूरा कवर है ऑलरेडी, एकदम पूरा सब पाइपिंग से कवर किया हुआ है.
फिनिश. हम्म. हा.
खाली साइड का स्टिच मिलेगा आपको, बाकी ऑलरेडी सब पैड वगैरह सब की फिनिशिंग देखिए
हम्म. ओके. हा, आणि एक्स्ट्रा माया वगैरे दिलेली आहे सगळं.
वगैरे सगळे आणि एक्स्ट्रा स्टिच पण होते.
हा, तेही आहे. ह्याची तुम्ही किती सांगितली शिलाई?
Seven fifty.
Seven fifty. Seven fifty मध्ये हा ब्लाऊज इथे यांनी शिवलेला आहे, विथ अस्तर आहे.
और अभी कुछ ये नया पैटर्न में चला है ना, कोट कॉलर का, उसका ये
कोट कॉलर, कोट कॉलर मध्ये ते
ये अपना बॉर्डर का ये, ये
हम्म पूर्ण तशी येते आणि आतमध्ये पण एक आहे. बॅक एंडला अशी डिझाईन आहे छान अशी. आणि हा जो कपडा आहे ट्रान्सपरंट आहे ना, इथे ओपन करू शकतो आपण आणि असाही आपण कपडा पाहिजे तर लावू शकतो.
ट्रांसपेरेंट आणि ओपन पाहिजे तर ओपन करू.
त्याच्या आतमध्ये हा दुसरा ब्लाऊज आहे, पण असेही ज्यांना पाहिजे तसं शिवून मिळेल. याची शिलाई किती?
सेम सेवन Fifty.
Seven fifty. Seven fifty मध्ये हा तुम्हाला इथे मिळेल. हे एक्झॅक्टली दादर मध्येच आहे आणि खूप जुनं हे शॉप आहे, त्याच्यामुळे हा आपण शॉप कव्हर करतोय.
हा बघा, बॉर्डर मध्ये
आता नवरात्र येते, नवरात्रीमध्ये फक्त जीन्स वरती पण घालण्यासाठी असं खूप छान दिसेल किंवा स्कर्ट आपण घेतोय तर त्यासाठी बेस्ट आहे. कॉलरचं फिनिशिंग ही पहा, विथ पॅडेड आहे. विदाउट पॅडेड आपल्याला पाहिजे नसेल सिंगल मध्ये सहाशे, तर तेही आपण पाहूया.
सिक्स हंड्रेड सिक्स हंड्रेड. आणि हा क्लोज
हम्म वाव, हम्म गोल्डन असे हे लावले डिझाईन.
कपड्याचे बॉल
हे सर्व कपड्याचे बॉल आहे. इथे डिझाईन पहा आणि सिंपल वाटतंय. फोडून पहा डिझाईन मस्त. स्लीव
आणि तुम्ही पण वर्क वगैरे पाहिजे तुम्ही वर्क
हा तेच वर्क वर आपण येऊया. हे आता बरेच आपण साड्या पाहतो तर आजकाल ट्रेंड निघालाय की वर्क पाहिजे नाही ब्लाऊजला, तर हे असे आहेत. आपल्याला वाटतं ब्लाऊजची शिलाई वाढली आहे, पण ती का वाढली आहे ते पण मी आता त्यांना विचारणार आहे. आपण ह्या व्हिडिओद्वारे तेही जाणून घेऊया. दादा, आता बऱ्याच ब्लाऊजची ना शिलाई वाढली आहे, तर रिझन काय आहे?
नाही ते त्याच्यामध्ये की ते काम पण हे होतो ना.
हा
आणि आता बघा दोन अस्तर राहते, एक ये एक कवर के लिए दूसरा एक अस्तर लगाते हैं ना, जो उसके लिए अभी इसमें डबल अस्तर हो जाता है.
हा हा
तो अपना ये कपड़ा होता है मेन, देखिए इसमें एक एक साथ में वापस से आपको एक अस्तर मिलेगा.
मेन कपडा. हम्म
अब ये देखिए यहाँ पे कर रहे हैं, ये देखिए ये अंदर का है,
हम्म
इसमें अंदर भी अस्तर है और ये बाहर से मेन पल्ला.
बाहेर.
अभी इसके ऊपर से वापस से एक अस्तर आएगा डबल.
अच्छा, म्हणजे डबल प्रोटीन
अभी इसकी जो है ना लाइफ भी बढ़ जाती है क्योंकि ये मजबूती हो जाता है, क्योंकि अभी ये कपड़े को अपना कोई ये नहीं है, मेन तो अपना अस्तर हो गया.
अस्तर आहे, बरोबर.
कपड़ा भी एकदम देखिए कितना जाड़ा हो जाता है, कोट के जैसा फिनिशिंग आते है ना, इसमें ब्रॉड हो जाता है.
हम्म हम्म हम्म. हो.
कितना भी नॉर्मल अभी अपने साठ रुपये का सत्तर रुपये का कपड़ा लेते हैं जो मैचिंग सेंटर से, वो कपड़े हैं, लेकिन इनका थीम्स देखिए कितना है.
अच्छा. हम्म
जो थीम्स देखिए ना, फिनिशिंग जैसे पैड वगैरह का अंडरग्राउंड का जो फिनिशिंग है
हम्म. ती पण छान आहे. ह्याची पण शिलाई सेवन फिफ्टी.
सेम.
आता आपण जे मी तुम्हाला दाखवले सेवन फिफ्टी, पण हा आरी वर्कची काय असेल तुमच्याकडे?
इसमें आरी वर्क का तीन हजार से स्टार्टिंग, मतलब पैटर्न के ऊपर डिपेंड करता है, दो हजार पंद्रह सौ जैसा वर्क कराते हैं उसके ऊपर है. बाकी सिलाई का सेवन फिफ्टी, बाकी वर्क जो कराते हैं हजार पंद्रह सौ दो हजार का वो अलग है.
अच्छा. हा.
आप पूछ रहे थे ना मुझसे कि सिलाई क्यों महंगा, अभी जैसे यहाँ का रेंट जो ये भाड़ा है, लाइट बिल है, अभी बच्चे ये अस्तर हम पहले लाते थे थर्टी फाइव में, अभी हमको फोर्टी फाइव में मिलता है पर मीटर वर्ल्ड है.
अच्छा, दहा रुपये वाढले पर मीटर.
अभी इसमें धागे का है, पाइपिंग है, जो भी है कॉस्ट अभी हर एक चीज महंगा होते जा रहा है, तो अभी वो कॉस्ट बढ़ेगा ही ना. अभी इसमें जो हम लोग ये थ्रेड डालते हैं वो पहले सौ रुपये का बंडल आता था, अभी दो सौ रुपये का बंडल आता है.
हा हा. अच्छा, म्हणजे डबल वाढले.
हाँ, डबल वाला
छान वाटतंय ब्लाऊज सिंपल मध्ये. सेवन फिफ्टी मध्येच इथे तुम्हाला शिवून मिळेल. ही डिझाईन पण त्यांनी दाखवली आहे त्याप्रमाणे सेवन फिफ्टी ओनली. आता हा एक पाहूया. सर्व पॅडेड आहे. बऱ्याच वेळेला असं होतं, आपण ज्यावेळी रेडीमेड ब्लाऊज घेतो ना त्यावेळी कसं होऊन जातं की एकदा आपल्याला तो फिटिंगला बसत नाही किंवा साईज मध्ये प्रॉब्लेम असतो, नाहीतर मग आहे ना त्याचा कलर कधी कधी डल होऊन जातो. मग त्यासाठी आपल्याला बेस्ट ऑप्शन असतं की आपण जी साडी घेतो त्यामध्ये आपला ब्लाऊज पीस असतो. ब्लाऊज पीसमुळे आपल्या पसंतीने आपण कस्टमाइज करून घेऊ शकतो. ते एक आपल्याला बेनिफिट आहे. आणि दुसरं बेनिफिट मध्ये तो आपल्या साडीवर किती छान दिसेल हे आपल्याला छान कळतं. त्याच्यामुळे हे शिलाई करून घेणं हे एक बेस्ट ऑप्शन आहे. हा,
सिंपल आणि सोबर, फक्त लेस टाकलं.
पूर्ण लेस लावली नाही, सिंपल आहे, छान शिवलं एकदम. सेवन फिफ्टी मध्येच आहे. आता मी तेच दाखवले, फक्त आरी वर्कचा यांच्याकडे पाठीपुढे होतं. आपण जरी रेडीमेड घ्यायला गेलो तर आपल्याला साडेतीन हजार पासूनच मिळतात मार्केटमध्ये, तुम्ही पाहिलं तर.
हम्म
पण तुमच्याकडे जर साडीला तसंच सेम असेल ब्लाऊज पीस तर इथे येऊन आपल्याला विथ अस्तर सकट पॅटर्न प्रमाणे शिवून मिळेल.
सेवन फिफ्टी
आणि आजकाल तर आरी वर्क मध्ये तर पॅटर्न रेडी असतं,
रेडी आहे.
मग त्यावेळी त्याची किंमत ते कमी होते, तेवढीच असते, सेम राहील.
नाही नाही, शिलाई तो सेम है, बाकी
आपण छान आहे.
मी आता तुम्हाला बऱ्याचशा डिझाईन दाखवते. आता आपले सण पण सुरू आहेत, तर त्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या टेलरच्या इथेही अशा डिझाईन शिवू शकता किंवा तुम्ही दादरला खरेदी करण्यासाठी येताय तर तुम्ही या शॉपलाही नक्की भेट देऊ शकता. हे कुठे आहे काय आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलंय. बऱ्याचशा डिझाईन मी कव्हर करते इथे. डिझायनर साडी असेल तर त्यासाठी हा पॅटर्न पण खूप छान दिसेल. बरेचसे आता ह्यांचे ना सण आहे त्याच्यामुळे यांच्याकडे बरेचसे ब्लाऊज शिवायला आले. तर दादांनी मला सांगितलेलं तुम्ही येऊन मला दाखवा म्हणून आमच्याकडे कुठल्या पॅटर्नचे शिवले जातात, तर ते आज आपण हे कव्हर करतोय. किती सुंदर आहे पहा डिझाईन, वेगळं आणि युनिक काहीतरी. आणि पुढून असा गळा आहे, स्लीवलाही अशी डिझाईन आहे. बॉल्स लावलेत.
पैटर्न पे सिंपल।
हा, बॉल्स पॅटर्न मध्ये सिंपल मध्ये, किंवा तुमच्याकडे जर कोणती डिझाईन असेल ती तुम्हाला इथे कस्टमाइज करून मिळेल.
हम्म
स्लीवलाही कट आहे, छान वाटतंय. आपण ब्लाऊज बॅकएंडला असेल. बरेचसे ब्लाऊजची डिझाईन आहे, पण आपण काही चॉईस केलेले आहेत ते दाखवतोय.
नॉर्मल साड़ी जैसे बेर थी, उसके बाद अपन इसको घाघरा बनाती है, साड़ी का घाघरा बनाया,
हा, साडीचा घागरा
इसका ब्लाउज
आणि हा ब्लाऊज आहे त्याचा.
और ये इसका पदर का दुपट्टा बनाया।
हम्म. तुम्हाला नवरात्रीसाठी असा आउटफिट पाहिजे तर तो इथे शिवून मिळेल आपल्याला. तुम्ही साडी घेऊन आलात तरी उत्तम, किंवा साडीमध्ये ना मस्त वाटतो, south Indian pattern.
हाँ, घाघरा बना के साड़ी में South Indian
आणि हा पूर्ण सेट शिवण्यासाठी बाराशे.
बारह सौ। अब ये गणपति के लिए आया है सब, इसमें अलग अलग पैटर्न है।
हा
ये पैटर्न है, इसमें बॉर्डर है कुछ अलग सा लगा है, सीधा नहीं रख के क्रॉस किया है तो वो अलग सा है।
हा हा, क्रॉस केले.
अभी यहाँ पे स्टेट है, इसमें ऐसा किया है। देखिए पैटर्न है, ये सब गणपति का और ये नवरात्रि के इसमें है। जो भी पैटर्न है ना, ये सब नवरात्रि और गणपति के इसमें है।
हम्म हा हा,
अब ये लेटेस्ट पैटर्न में चल रहा है सब।
लेटेस्ट डिझाईन आपण पाहतोय.
हम्म, ये सब गणपति और नवरात्रि में चलने वाले सब कलर भी ऐसे ही है, ये सब अपने नवरात्रि और गणपति में चलते हैं ना।
माझ्या काही मैत्रिणी घरी बसून जर हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्यासाठी हे डिझाईन आहे.
हम्म, ये हम्म, ये ड्रॉप शेप है, ये ड्रॉप शेप है, लेकिन उसको अभी ओपन नहीं किए तो अपने ऐसा करके कवर कर दिया, तो पैटर्न भी हो गया।
कवर हा,
और वो
छान दिसेल हा लुक.
हम्म, अरे यहाँ पर बाद में साड़ी होती है ना।
हा, बांधणीचा स्पेशल छान असेल.
हम्म,
पट्टी दिली आहे वरती, बॉर्डर वरती पाहिजे आपण.
बॉर्डर खाली नाही.
हे कसं ब्लाऊज पण आपला कसं जर बॉडीने वगैरे असो ना तर तो परफेक्ट बसून जातो फिटिंगसाठी, पण छान आहे.
आमचं हे काय ट्रायल रूम आहे, तुम्ही ट्राय करू.
हा हा इथे ट्रायल रूम आहे, त्याच्यामुळे प्रश्न नाही. वाव, किती सुंदर आहे पहा, मस्त वाटतंय. आणि हल्ली तर नाव वगैरे लिहून येतं वेडिंगचं, तर तेही आपल्याला करून मिळेल ना.
हा, नाव सर्व नाव नवरीच्या ये
हा, सर्व मिळेल ना. हा एक पॅटर्न आहे, मस्त डिझायनर साड्यांचा आहे हा. हा सिंपल आहे, त्याला रेडीमेड डिझाईनच येतात, तर त्यांनी शिवलेलं आहे.
हम्म इसको पीछे से पैटर्न किया हुआ है।
हम्म.
देखो अभी नॉर्मल जो साड़ियों में ना सिंगल बॉर्डर आते हैं तो खाली ओनली हाथ के लिए रहते हैं, तो उसमें से आप लोग साइड में से निकाल के जो पीछे वगैरह कुछ भी है ना पैटर्न अलग अलग पैटर्न निकलते हैं.
हा, पण छान वाटते हे.
हम्म सिंपल में सोबर.
पायपिंग वगैरे एकदम परफेक्ट आहे, म्हणजे असं अ, जास्त खे खेचलेलं नाही, जाड नाही, असं नाही, एकदम परफेक्ट पायपिंग आहे.
हाँ, पाइपिंग वगैरह परफेक्ट. हम्म नाही नाही, कमी पतला नाही ना, नाही नाही नाही, एकदम सेम.
आपली सिंपल साडी असली ना कॉटनची, त्याच्यावरती असं जर तुम्ही शिवला तर खूप छान दिसेल. किंवा ऑफिसमध्ये वगैरे मीटिंग्स वगैरे असतात त्यावेळी हे परफेक्ट आहे कॉम्बिनेशन ब्लाऊज साठी.
ये अपना नॉर्मल साउथ इंडियन लोग पहनते हैं ना,
हा, त्यामध्ये पाठी आपण डिझाईन पाहूया. मटका गळा आहे, ड्रॉप.
ड्रॉप से बोलते हैं इसको.
हा
ज्यादा वो जैसे किसी को ऐसे ओपन नहीं लगता है ना, नॉर्मल कम यूज पहने तो इसमें क्या होता है, ये ऊपर आने से ना ओपन कम हो जाता है, डिवाइड हो जाता है ना, आधा हाफ हाफ होता
हाँ हाँ, बरोबर.
है. ये सिंपल नॉर्मल जो है घर पे यूज करना है, सब एकदम डेली वेयर के लिए.
डेली वेअर के लिए जो पहनते हैं उनके लिए बेस्ट है.
हम्म ये सब डेली वेयर के ये सब
हे छान आहे, कॉटनचा आहे हा, प्युअर कॉटन मध्ये आहे.
कॉटन पे
मी तुम्हाला डिझाईन दाखवते, तेही पाहून घ्या. स्पेशल
ये सब नवरात्रि और गणपति का ये सब इसमें रहेगा. और जो भी अपना पास सारा ऑर्डर है सब ये नवरात्रि गणपति के इसमें.
हा गणपतीचे ऑलरेडी आले. हा शालूचा वाटतोय, वा किती सुंदर पॅटर्न छान वाटतोय हा.
हम्म हम्म ये पैटर्न भी हम्म
तीन बटन्स दिले गोल्डन मध्ये आणि ही डिझाईन पण छान आहे क्रॉस मध्ये.
हम्म
पुढूनही पाहूया, पुढून असा गळा दिलाय.
पंचकोनी गला है.
हम्म. आणि कसं लग्नाचे ब्लाऊज हे आपण असे शिवलेलेच बरे, जास्त हेवी शिवले ना मग ते तसंच पडून राहतात.
हाँ,
सिंपल आहे, छान आहे. हे कॉलेज गोईंग मुलींचे आहेत ब्लाऊज, तेही मी तुम्हाला दाखवते. खणांमध्ये सिंपल आहे हा,
हल्का ब्लाउज सिंपल
असे सिंपल इमिटेट. सिंपलची पण शिलाई तीच आहे, मस्त क्रेपच्या.
सेम फ्रिल किया हुआ है इसको गले का, जो अपना साड़ी का कॉन्ट्रास्ट है कलर है ना उसके हिसाब से.
हा, फ्रिल केली आहे ना ही पूर्णपणे, हाताला पण आणि हम्म आतमध्ये.
हम्म फक्त फ्रिल आणि फ्रिलच्या फिनिशिंग बघा आतमध्ये.
हा एक आहे, याच्या हाताला डिझाईन केली आहे.
सिंपल प्लेन
हे नवरात्रीसाठी रेडी करून ठेवलंय त्यांनी.
नवरात्रि.
हा एक पॅटर्न आहे. अं, दादा, आपण जर आपल्या प्रमाणे जर पॅटर्न बनवायचा आहे तसंही तुम्ही हा
हाँ, तुमचा जे कोई जैसे हम अपन नेट वगैरह पे से लेके आते हैं तो उसका भी करते हैं सेम
तसंही करून देणार ना. आणि त्याची किंमत आपल्याला साडेसातशे.
सेम.
मी सगळं डिटेलिंग विचारते, कारण कसं होतं कधी कधी असं होतं की अरे एवढी शिलाई महाग आहे, तर महाग काय हेही त्यांनी आपल्याला सांगितलं. त्याशिवाय कसं आहे पॅटर्न काय आहे तेही आपण पाहतोय. आपल्या चॉईस प्रमाणेही आपण पॅटर्न इथे शिवू शकतो. मेन काय काम जे करतात ना ते प्रॉपर असणं गरजेचं आहे.
हम्म
हुक हुक वगैरे एकदम टाईट लावणं.
प्रॉपर.
हे बघ. आणि हे हुक पण आपण बघतोय ना, नॉर्मल जे रेडीमेड ब्लाऊज मध्ये येतात तसे नाही, हे मोठे हुक आहेत, जाडे हुक आहेत.
हम्म जाड़े होते क्वालिटी है, इसमें जंग वगैरह नहीं लगते.
हा, मेन वही आहे ना, कसं आहे साडी कशी ने-, नेहमी नेहमी आपण एकाच ब्लाऊजची घालत आहे, ते आपण ठेवतो कपाटामध्ये, मग कसं होतं जंग लागते.
हाँ, जंग. हम्म हाँ, ते जंग पड़ते ना.
तर ह्या हे जे हुक आहे ह्याला जंग वगैरे काही लागणार नाही. हा एक आहे आरी वर्क मध्ये, हा तर रेडीमेड आहे, अ, तो त्यांनी शिवलेला आहे सिंपल मध्ये. अशा सर्व ब्लाऊजची डिझाईन ह्या दादांकडे आहे. हा एक असा आहे, कॉमन आहे हा, सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला. पूर्ण पॅक आहे बॅकएंडला आणि खूप सुंदर वाटतोय. आपण जेवढा सिंपल ब्लाऊज आणि सिंपल डिझाईन असेल ना तेवढा तो ब्लाऊज आपल्या साडीवर खूप छान दिसतो. दादरमध्ये बरेच जण आहे ना खरेदीसाठी येतात.
हम्म.
आता अर्जंट मध्ये ब्लाऊज पाहिजे ना तो अ, तुमच्याकडे मिळून जाईल, पण किती दिवसात तुम्ही देणार आहे कंदाजे?
हाँ, तो भेटते हैं आमचे. मैक्सिमम तीन से चार दिन ऐसे रहता है.
तीन ते
अभी शॉप पे अपन साड़ियाँ लेते हैं तो लोग फॉल बीडिंग या फिनिशिंग के लिए रखते हैं, तीन से चार दिन वो लोग लेते हैं, तो उसी टाइम पे हम लोग भी उनके साड़ी के साथ ही डिलीवरी देते हैं.
हा अच्छा, कारण कसं होतं बरेच जण लांबून येतात, त्यामुळे कसं परत परत फेरी मारणार किंवा
हाँ, नहीं नहीं नहीं, तो जैसे अभी कैसे है कि शॉप में भी ना वो लोग साड़ी का फॉल बीडिंग के लिए फिनिशिंग के लिए रखते हैं, तीन से चार दिन वो लोग लेते हैं, तो जो डेट आपका साड़ी का है वो डेट पे हम आपको डिलीवरी देंगे.
अच्छा, हे एक आपल्याला छान ऑप्शन मिळालंय. तुम्ही खरेदी केली इकडे आणि इकडे ब्लाऊज शिवायला दिला तर तुम्हाला इथे तुमच्या, अ, म्हणजे डिझाईन प्रमाणे कस्टमाइज आपल्याला करून मिळेल. आज आपण आहे ना खास दादरमध्ये ब्लाऊज कुठे छान प्रकारे शिवतात हे दाखवलंय. अजून बरेचसे शॉप आहे, अ, पण हे स्पेशली मला माहिती आहे कारण हे जुनं शॉप आहे. असे ब्लाऊज तुम्हाला जर इथे शिवायचे असेल तर नक्की भेट द्या. व्हिडिओ तुम्ही नक्की स्किप करताना पाहिला असेल तर आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.